आजच्या मैदानासाठी एका सेमीमध्ये थोडासा निकालाची जरा थोडीशी चूकभूल झाली, त्यामध्ये आजच्या मैदानासाठी उत्तेजनार्थ बक्षीस म्हणून ज्या गाडीला दिले जाते ते उत्तेजनार्थ गाडी बक्षिसास पात्र झालेली गाडी तुळजाभवानी प्रसन्न रोहित पवार कुमठे ही गाडी आजच्या मैदानासाठी उत्तेजनार्थ म्हणून या ठिकाणी या बक्षिसासाठी पात्र झालेली आहे.
सुंदर गाडी पळाली शिवाजी रोमन चिका विघ्नहर्ता ग्रुप तुळजाभवानी प्रसन्न रोहित पवार कुमठेकरांचा सरकार आणि त्यांच्याबरोबर सुनील घोरपडे यांचा उडान पळालाय.
बक्षीस कमी नाही केलं.
सुंदर गाडी उडान आणि सरकारची पळाली ती आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ बक्षिसाची मानकरी.
नवलादेवी केसरी भव्य आणि दिव्य मैदानातील आजच्या मैदानाचा सात नंबरचा मानकरी, सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक दोन मधून पाहिली गाडी डॅडी जगवार ग्रुप लासुर्णे या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली डॅडी जॅगवार ग्रुप लासुर्णे अमोल कदम यांचा डॅडी आणि त्यांच्याबरोबर मनोज जगताप पंधरे यांचा वाडग्या पळाला. वाडग्या आणि डॅडी आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानातील सहा नंबरचा मानकरी, सहाव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक पाच मधून पाहिली गाडी मयूर अनिल भोईटे कनेरखेड या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली मयूर अनिल भोटे कनेरखेड आणि भुजा ग्रुप कनेरखेडकरांचा रुद्र आणि त्यांच्याबरोबर ओमकार चिवे वर्णेकरांचा शंकर पळाला. शंकर आणि रुद्राच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मानकरी, पाच नंबरचा मानकरी तास क्रमांक सहा मधून पळाली गाडी कट्टा ग्रुप लासुर्णे या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली कट्टा ग्रुप लासुर्णेकरांचा घरचा साज पळाला. शंभू आणि गल्लाची गाडी सुंदर गाडी पळवली विजूनाना सातोरकरांनी ते आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
श्री नवलादेवी यात्रेनिमित्त भव्य आणि दिव्य मैदान संपन्न झालं. श्री नवलाई केसरी भव्य आणि दिव्य मैदानाचा चार नंबरचा मानकरी, चौथ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक एक मधून पाहिली गाडी प्रथमेश हनुमंत भोसले दररोज या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली प्रथमेश हनुमंत पाटोळे दररोज यांचा महाराज पळाला आणि त्यांच्याबरोबर सापकरांचा रोमन पळाला. रोमन आणि महाराज आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर अशा मैदानाचा तीन नंबरचा मानकरी नवलाई केसरी भव्य आणि दिव्य मैदानाचा तीन नंबरचा मानकरी तास क्रमांक सात मधून पळाली गाडी श्रीकाळ भरनाथ प्रसन्न राहुल दादा नावडकर सोनगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली काळभैरवनाथ प्रसन्न राहुल नावडकर सोनगाव, अमल नावडकर सोनगाव या आणि बुधा हरवाई नाशिककरांचा रामासे आणि त्यांच्याबरोबर लक्षागुरु छत्रपती संभाजीनगर आणि श्रावस्ती सम्राट अक्षय भोसले देगावकरांचा लक्षा पळाला. लक्ष आणि रामा आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
श्री नवलादेवी यात्रेनिमित्त भरवण्यात आल्या बैलगाडी शर्यतीतील दोन नंबरचा मानकरी, द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक चार मधून पळाली गाडी अंजली संदीप सुतार लासुर्णे या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली अंजली संदीप सुतार लासुर्णेकरांचा रायफल आणि त्यांच्याबरोबर अमोल सेठ मोठे निसर्गाची नाळ आणि बाबासाहेब जाधव मालगावकरांचा शिंगऱ्या पळाला. सुंदर गाडी पळाली शिंगऱ्या आणि रायफलची गाडी ती आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदान श्री नवलादेवी यात्रेनिमित्त श्री नवलादेवी केसरी एक नंबरचा मानकरी एक नंबरचा मानकरी तास क्रमांक तीन मधून पळाली गाडी टिंगू शिवप्रेमी सरकार ग्रुप लासुर्णे या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर गाडी पाहिली. टिंगू शिवप्रेमी सरकार ग्रुप लासुर्णे यांच्या नावावरती अशी नशीब आजमावला. हिंद केसरी वाशा बारशा ग्रुप कुमटे, शारदा पाटील पुणे, पप्पू जगदाळे कुमटे आणि शुभम शेठ चावट किरकटवाडी. त्याचबरोबर हनुमान पैलवान सुरुपे यांचा घरचा साथ बाहुली आणि वायर पळाली. सुंदर असं गाडी पळाली, सुंदर अशी गाडी पळाली प्रशांत ड्रायव्हर चिंचवडकरांनी. ते आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी.
विजेत्या.